आणि या आंतरमशागतीसाठी कोळपणी मारण्यासाठी आणि हिचा विशेष तर सगळ्यात दुःख काय म्हणजे कोळपणीचा.
हा हा
हा, ट्रॅक्टरने पिरून चाललंय पण धुंड झालं नाही ना त्याला.
बरोबर बरोबर. हा हा बरोबर.
त्यापायी ही घ्यायचं आहे.
त्यानंतर तुम्ही मशीनचा लाईव्ह डेमो घेतला.
घेतलं.
शेतकरी मित्रांनो, परभणी, लातूर यांसारख्या जिल्ह्यामधून आपले शेतकरी बांधव आपली मशीन बघण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता मागं आपली रेझरची अटॅचमेंट आपण जोडलेली आहे. लातूर यांसारख्या लांबच्या जिल्ह्यातून आपल्या agrineer agro machinery या कंपनीला भेट देण्यासाठी आपले शेतकरी बांधव आले आहेत. बघू शकता की लाईव्ह डेमो घेण्यासाठी मशीनला आपण पुढं रोटर जोडलेला आहे आणि मागं बघू शकता की आपली ही रेझरची अटॅचमेंट, मिनी रेझर आपण त्याला म्हणतो, पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट याला जोडता येतात. बघू शकता की हा जो असा पार्ट तयार केलेला आहे आपल्या मशीनच्या मदतीने रेझर अटॅचमेंट जोडून. बरेच सारे शेतकरी बांधव आज आलेले आहेत. कोल्हापूरवरून सुद्धा आपले शेतकरी बांधव आले आहेत. परभणी, लातूर यांसारख्या तुम्ही बघू शकता. त्यांचं म्हणणं आहे की मध्ये मशीन घ्या, आपण मध्ये मशीन घेतो, बघूया. चालेल, मशीन सरळ आणायचं आहे, त्यांची इच्छा आहे की मशीन सरळ जाऊ द्या. बघू शकता मागं चांगल्या प्रकारे रेझर पडत आहे, सरी पडत आहे, पुढे आपलं मशीन चालत आहे. या मशीनच्या सहाय्याने आपण आंतरमशागत करू शकतो, शेतातील तण काढू शकतो. आता रोजगार मिळत नाही, आपली कामं वेळेवर होत नाही. वेळेवर काम झालं नाही की आपल्या मशीन आपल्या शेतामध्ये तण वाढतं, तण वाढलं की आपलं पीक कमी होतं, वेळेवर कामं होत नाही. तुम्ही बघू शकता या मशीनच्या सहाय्याने आपण शेतातील सर्व कामे करू शकतो. शेत लागवडीपासून ते कापणीपर्यंत, तसेच आपलं कापलेलं जे पीक आहे ते पीक घरी आणण्याचं काम सुद्धा हे मशीन करतं. शेतकऱ्यांचा सच्चा साथी असणार हे मशीन तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे हे मशीन वर्क करतंय. लाईव्ह डेमो आपले आपले ॲग्रीनीरचे बांधव त्यांना लाईव्ह डेमो देत आहेत. मागं त्यांनी चांगल्या प्रकारे अशी सरी पाडलेली आहे, तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांना आपण चांगल्या प्रकारे डेमो देतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता की कस्टमरची रिक्वायरमेंट आल्यानंतर आपल्याला हे मशीन कशा प्रकारे चालतंय हे सांगण्यासाठी आपण तुम्ही बघू शकता की आपण शेतकऱ्यांना डेमो देतो. सर्वात प्रथम आपण त्यांना चालवून दाखवतो, त्यानंतर आपण त्यांना ट्रायल घ्यायला लावतो. त्यामध्ये मशीन कसं चालतंय, मशीनचा परफॉर्मन्स, या सर्व गोष्टी तुम्ही बघू शकता. चांगल्या प्रकारे मशीन चालतंय. बत्तीस ब्लेडचा रोटर, पाच attachment free, free home delivery, free live demo, अशा प्रकारचे आपल्या कंपनीची ऑफर अक्षय तृतीय दिवशी आपले शेतकरी बांधव मशीन खरेदी करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत.
बघू शकता की चांगल्या प्रकारे आपण त्यांना गाईड करतो. यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना तरुण युवक यांनी सुद्धा आपल्या मशीनला पसंती दिलेली आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे आपले ते लाईव्ह डेमो घेतात आणि त्यांनी सुद्धा तुम्ही बघू शकता की आपले शेतकरी बांधव चांगल्या प्रकारे आपल्या मशीनला साथ देत आहेत, पसंती देत आहेत. चांगल्या प्रकारे आपलं मशीन चालतंय. मशीनसोबत बत्तीस ब्लेडचा रोटर येतो, side disc, razor, leveller, cultivator, विविध प्रकारचे अटॅचमेंट आपण नवीन नवीन तयार केलेले आहे, ज्या की त्याला आपण म्हणू शकतो कल्टिवेटर विथ गुंटक्का, लेवलर आहे. अशा बऱ्याच साऱ्या अटॅचमेंट आपण जोडले आहे. S T P pump, water pump, या सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळून जातील. बघू शकता की चांगल्या प्रकारे आपण शेतकरी बांधवांना सपोर्ट करतो. दुसरा गिअर टाकल्यानंतर स्पीड आणि ताकद दोन्ही वाढतं. कसं चालतंय याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक आपण शेतकरी बांधवांना देतो. तुम्ही बघू शकता यामध्ये आपलं हे शेत आहे जे नांगरलेलं आहे. या नांगरलेल्या शेतामध्ये मशीनचा लाईव्ह डेमो आपण घेत आहे. बरेच सारे शेतकरी बांधव आज आलेले आहेत अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर. तुम्ही बघू शकता आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या मशीनला पसंती देऊन चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता की हे बघा हे शेतकरी बांधव आणि या मशीनचा आपला लाईव्ह डेमो इकडे आपला चालू आहे. तुम्ही बघू शकता एअर कूल आपलं इंजिन आहे. मशीन, इंजिन आणि गिअरबॉक्सला एक वर्षाची गॅरंटी फक्त आपली कंपनी देते. संपूर्ण महाराष्ट्रात फ्री होम डिलिव्हरी आपण देतो. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचे अपडेट आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.